नमस्कार मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला पाटा वरवंटा, नवीन आणलेला पाटा वरवंटा क्लीन कसा करायचा याचा मी व्हिडिओ बनवत आहे. बघा आता हा पाटा अगदी छोटा पाटा आहे हा आणि ह्याच्यावर अगदी सुंदर असं वाटलं जातं. हा पाटा मी आत्ता नवीन घेतलेला आहे आणि आता पाटा वरवंटा अजून मी दगडाची दोन तीन वस्तू घेतलेल्या आहे, ते सर्व मी तुम्हाला आता या व्हिडिओमध्ये दाखवत आहे. चला तर मग आता हा पाटा अगदी छोटासा पाटा आहे, आपण कुठेही तो उचलून इझिली ठेवू शकतो. आणि हल्ली आता जागा फ्लॅटमध्ये जागा नाही पाटा वरवंटा ठेवायला, त्याच्यामुळे असे छोटे पाटे आपल्याला मिळतात. तर बघा हा सुंदर पाटा मी आणलेला आहे आणि आता त्याच्याबरोबर मी एक दगडाचा खलबत्ता पण घेतलेला आहे बघा. आता हे सर्व मी नवीन वस्तू आणलेल्या आहेत. आता ह्या क्लीन कशा करायच्या हे मी तुम्हाला आता दाखवणार आहे. आता पाटा वरवंटे हे बहुतेक आता मोठे पाटे राहिलेच नाही, कारण जागा नसल्यामुळं छोटे पाटे राहिलेले आहेत आता. आणि आता हा जो तुम्हाला दाखवते हा खलबत्ता आहे, हा अगदी खोल आहे, त्याच्यामुळं आपण आलं वगैरे कुटताना ते आज अजिबात आजूबाजूला उडणार नाही या हिशोबाने मी तो असा खोल घेतलेला आहे. आणि स्टीलचे वगैरे काही दिवसांनी गंजायला लागतात, पण हा दगडी पाटा हा सॉरी दगडी खलबत्ता हा कधीच गंजत नाही, व्यवस्थित असा राहतो. आणि माझ्याकडं अगोदर असं हे दगडाचं खल खलबत्ताच म्हणता येईल याला, काय म्हणतात माहीत नाही मला, हे होतं. आता हे जवळजवळ तीस वर्षापासून माझ्या आईकडं होतं हे वापरलेलं, तर आई हे तीस वर्षापर्यंत वापरत होती. आता मी ते घेऊन आलेली आहे. हे पण एक दगडाचं आहे आणि या दगडाच्या ह्याच्यावर आपण जेवढं हाताने ते मसाला जेव्हा वाटून घेतो तो मसाल्याची टेस्ट अगदी वेगळीच लागते बघा. तर चला मी तुम्हाला आता दाखवते हा पाटा वरवंटा क्लीन कसा करायचा आहे तो. आता पहिल्यांदा मी तुम्हाला दाखवते, आता हा पाटा आहे. आता ह्या पाट्यावर आपल्याला अगदी मूठभर तांदूळ घ्यायचे आणि त्या पाट्यावर टाकायचे आणि आता पाणी घ्यायचं आणि त्यामध्ये पाणी टाकत टाकत हे वाटायचं आहे. आपल्याला आता ह्या तांदळाची पेस्ट करून घ्यायची आहे त्याच्यावर वाटून. आणि अगदी छोटा असला तरी अगदी सुंदर असं या पाट्यावर वाटलं जातं बघा. आता मी तुम्हाला दाखवते, थोडं थोडं पाणी टाकून आपण त्याच्यावर ते तांदूळ वाटून घेणार आहोत. कारण जे पाटे बनवतात तर ते पाटे बनवताना त्याच्यावर खूप असं बारीक बारीक अशी माती असते त्याच्यामुळं, आणि ती ह्या तांदळाने निघून जाते बघा. बघा अशा पद्धतीने आपण हे तांदळाची पेस्ट आपण त्याच्यावर बनवून घेऊया.
आता आपण तांदळाची पेस्ट बनवून घेत आहोत. तर मग आपली तांदळाची पेस्ट बनली आहे. आता तुम्हाला दाखवते. आता ही जी पेस्ट आहे ती ही सर्व आपल्याला त्या पाट्याला चोळून घ्यायची आहे. ही पेस्ट व्यवस्थित अशी ही पाटा वरवंटा याला आपण ती पेस्ट तांदळाची चोळून घेऊया. आणि जो खलबत्ता आहे त्याला पण ही पेस्ट मी लावून घेणार आहे बघा. आणि खलबत्त्याला पण आपण ही पेस्ट व्यवस्थित अशी चोळून घेऊया की जेणेकरून त्याला जी माती असते तर ती माती सर्व याने निघून जाते बघा. अगदी त्याच्या खरबडीत अशी याला माती असते, कारण हे पाटे वरवंटे ते ठोकून ठोकून बनवत असतात. आणि हे व्यवस्थित आता हे सर्व याला लावून घेऊ. तर बघा आता याला आपण सर्व लावून घेतलेलं आहे. आता हा जो जुना आणलेला आहे तो सुद्धा बऱ्याच दिवसाचा वापरलेला नाही, त्याला पण मी हे लावून घेणार आहे. तो बऱ्याच दिवसाचा तिथं पडलेला होता, तो सुद्धा मी आता तांदूळ लावून व्यवस्थित क्लीन करून घेणार आहे. तर बघा अशा पद्धतीने आपण हे सर्व खलबत्ता आणि पाटा वरवंटा याला आपण लावून घेणार आहोत. तांदूळ तांदळाची पेस्ट आपण केलेली आहे, अशी जाडसरच पेस्ट केलेली आहे मी याची. अशा पद्धतीने आपण आता हे सर्व पाट्याला मागून पुढून दोन्ही साईडने लावून घेतलेलं आहे हे तांदळाची पेस्ट. आणि अगदी हलका आहे वजनाला, त्याच्यामुळे कुणीही हे उचलू शकतं. तर बघा पाणी किती खराब झालं, अगदी मातीसारखं पाणी याचं निघालं आहे. आता आपण तो स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आणि आता काय करायचं, आपण जे साबण वापरतो आणि त्याच्यामध्ये ते स्क्रबर असतं, स्टीलची जी घासणी असते स्टीलची, त्यांनी साबण लावून अगदी व्यवस्थित असं सर्व बाजूने आपण तो घासून घेणार आहोत. चांगलं असं रगडून त्याला घासणीने घासायचं. आता हे सर्व आपण त्या घासणीने घासून घेऊया स्वच्छ असं. तर बघा अशा पद्धतीने आपण हे सर्व घासून घेणार आहोत. आता याला आपण साबण लावू आणि स्वच्छ हे आता धुवून घेऊया परत एकदा. अगदी खसखसून असं हे घासणीने सुद्धा व्यवस्थित निघतं. आता अशा पद्धतीने आपण त्याला सर्व भांड्यांना त्या साबण लावून घेणार आहोत.
आता बघा, हे सर्व साबण लावून क्लीन केलेले आहे. आता काय करायचं, त्याच्यावर आपल्याला एक चमचाभर हळद टाकायची आहे आणि त्या हळदीमध्ये आपल्याला अर्धी पळी तेल टाकून घ्यायचं आहे. बघा, आता जुना खलबत्ता तर चांगला आहे, त्याच्यामुळे त्याला काही लावायची गरज नाही आहे, पण मग ह्याला थोडीशी शाईन येण्यासाठी आपण त्याला हळद आणि तेल थोडंसं लावून रात्रभर ठेवून देणार आहे मी. त्याला हळद आणि तेल लावून ठेवून देऊया रात्रभर. बघा, आता याला मी हळद आणि तेल लावून तुम्हाला दाखवते. याच्यामुळे त्याचा कलरही चांगला होतो आणि त्याचा पांढरेपणा सर्व निघून जातो त्या पाट्याचा. आणि अगदी सुंदर असा हा पाटा आहे आणि मी फक्त ते दीडशे दीडशे रुपयाला दोन्ही घेतलेला आहे, पाटा आणि खलबत्ता. तर बघा, अशा पद्धतीने हे व्यवस्थित असं आपण त्याला लावून घेणार आहोत. आता हे सर्व हळद आणि तेल आपण लावून हे रात्रभर ठेवून देऊया. आता हे आपण रात्रभर ठेवून दिलेले आहेत. आता हे क्लीन झालेलं आहे. तर बघा, हे दुसऱ्या दिवशी अगदी क्लीन असं झालेलं आहे, स्वच्छ झालेलं आहे. आता हे पाटावर पाटा वरवंटा आणि खलबत्ता आता मी तुम्हाला त्याच्यावर वाटून दाखवते. बघा, आता याच्यावर मी मिरची, लसूण आणि कोथिंबीर आणि कढीपत्ता घेतलेला आहे. मी तुम्हाला आता ते वरवंट्याने वाटून दाखवते. वाटताना थोडंसं मीठ टाकायचं, त्याच्यामुळं हे वाटणं सोपं जातं, पटकन वाटलं जातं मिठामुळं. आता पूर्वी सर्वांच्याच अंगणामध्ये पाटे वरवंटे असायचे, पण हल्ली आता हे पाटे वरवंटे दिसत नाही आणि मुलांनासुद्धा हे माहिती नाही. आपण जर हे अशी छोटे आणले घरात की मुलांनासुद्धा त्याची माहिती होते की ह्याला पाटा म्हणतात, वरवंटा म्हणतात असं. तर बघा, आता हे आपण वाटूया. बघा, आता हे तुम्हाला मी वाटून दाखवते. याच्यावर अगदी छान असं वाटलं जातं. बघा, तर अगदी थोडंसं मी तुम्हाला वाटून दाखवलेलं आहे याच्यावर. दो अगदी दोन तीन मिरच्या आणि कोथिंबीर आणि कढीपत्ता. अगदी छान असा याचा गोळ असं थोडंसं जाडसरच राहतं, मिक्सर एवढं बारीक होत नाही याच्यावर, पण बघा अगदी छान असं वाटलं जातं. आणि आपण हाताने दगडावर जे वाटतो त्याची टेस्ट वेगळीच येते. आपण ह्या पाट्यावर जो ठेचा करतो आणि मिक्सरमधला ठेचा याची टेस्ट फार वेगळी लागते. आणि हा हा दिस अगदी छोटा आहे, दिसायला पण छोटा आहे, पण अगदी छान असं याच्यावर वाटलं जातं बघा. आणि आपल्याला इझिली तो उचलून कुठेही ठेवता येतो, अगदी वजनाला हलका आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर.